माझ्या जीवाला रा नारायण राणे नक्कीच काल आपण पाहिलं असेल अशा धमक्या ज्या म्हणजे आम्ही काय कोणाला घाबरत नाही कोंबडी चोरांवर घाबरतच नाही त्यांच्याकडे लक्ष नाही पण हे असं करणं योग्य नाही काल ज्या प्रकारे काही ठराविक लोकांनी पोलिसांना धमके दिवा पोलिसांना शिवीगाळ केली एका पोलिसाला दगड बसलेलं आहे आणि वैभव नाईक यांना पोलीस संरक्षण मिळणं गरजेचं आहे ते अर्थात ते स्वतः तर आहेत दमदार पण कुठेही काही दुर्घटना घडू नये म्हणून मला वाटतंही योग्य आहे मला वाटतं एक महत्वाचं आपल्याला दिसत असेल की हे सगळीकडे आता घडायला लागलेलं आहे सगळीकडे घोटाळे भाजपचे बाहेर यायला लागलेत आज आपण पाहिलं असेल एका पेपरमध्ये बातमी आली की जे हेलिपॅड बनवले गेले प्रधानमंत्री मोद्यांसाठी आणि त्यांच्या एसपीजीसाठी त्याच्यात पण ह्या खोके सरकारनी पैसे काढण्याचा प्रयत्न केलेला आहे पुतळ्यातून आपण पाहिलं असेल सहा फुटाची परवानगी पस्तीस फुटाचं पुतळा मग बनवलं का होतं तुम्ही घाई घाईगडबडीत कशाला बनवला तुम्ही नीट वेळ घेऊन मोजमाप नीट करून त्याचं नीट केलं असतं तर काही चुकलं असतं का काही वाईट झालं असतं का मला वाटतं आपण पाहताय स्टॅच्यू ऑफ लिबर्टी एकशे अडतीस वर्ष अजूनही पुतळा टिकलेला आहे छत्रपती शिवरायांचा पुतळा अजूनही तसं तसा आहे मग हाच पुतळा छत्रपती शिवरायांचा या खोके सरकारनी बनवलेला मोदी साहेबांनी जे अनावरण केलं ते काम कोणाला दिलं तो माणूस कुठे आहे फरार का आहे पळून जायला मदत केली का भाजपनी ह्याच्यावर पण एक समिती बसवा आणि हे सगळं होत असताना बदलापूरमध्ये काय झालं ह्याच्या समितीचा पण रिपोर्ट लोकांसमोर आला पाहिजे की ती एफ आय आर का नाही घेतली सगळ्या अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे कारण जेव्हा पीएम कुठच्याही ठिकाणी जातात तर त्याची सखोल चौकशी पहिली केली जाते त्याचा अभ्यास केला जातो की कशाचं उद्घाटन करताय कशाचं भूमिपूजन करताय आणि मग असे केलं जातं मला वाटतं हा भाजपानी प्रधानमंत्री महोदयांचा केलेला अपमान आहे की त्यांच्या हातून अशा पुतळ्याचं उद्घाटन करणं त्याला सांस्कृतिक विभागाकडून परवानगी नव्हती हो किंवा मग रस्त्याचा घोटाळा जो भाजप आणि मिंदेंनी इथे मुंबईत केला तो पण प्रधानमंत्री मोदींचा अपमान आहे राज्याचे मुख्य सचिव सुजाता सोनी त्यांचा कार्यकाळ पूर्ण होण्याआधी कुठेतरी त्यांची बदली करून आपण यांच्या नावाची चर्चा आहे की त्यांना त्या पदावर आपण काल पाहिलं असेल ही बातमी आज पण आलेली आहे काल पण आलेली आहे कालच राष्ट्रपती महोदयांनी सांगितलेलं आहे की महिलांना कमी इंटेलिजन्सचं किंवा कमी केपेबिलिटीचं समजू नका कारण ह्या देशात थोडा गैरसमज काही लोक असे करत आहेत आणि हेच जे काल राष्ट्रपती महोदयांनी सांगितलं इकडचं मिंदे सरकार करत आहे सुजाता सौनेकजी ह्या चीफ सेक्रेटरी झालेल्या आहेत त्या कोणाच्याही उपकारामुळे झालेल्या नाही आहेत स्वतःच्या मेहनतीमुळे आणि कामामुळे इथपर्यंत पोचलेल्या आहेत त्यांचं टेन्युअर संपायच्या आधीच त्यांचं कार्यकाळ संपायच्या आधीच त्यांना पूर्णपणे प्रेशर आणलं जातं आहे की राजीनामा द्या तुम्हाला निवडणूक आयोगाचं अध्यक्ष बनवतो राजीनामा द्या तुम्हाला अमुक देतो सगळं काही धमकवलं जात आहे पूर्ण प्रेशर आहे त्यांना व्ही आर एस घेण्याचं प्रेशर आहे पण एवढ्यासाठीच कारण ते महिला आहेत आणि महिला अधिकारी ह्या सरकारला चालत नाहीत असंच कृषी क्षेत्रात देखील झालेलं कृषी विभागात पण एक महिला अधिकारी होत्या त्यांची पण बदली अशीच काढली गेली हा महिलांचा अपमान आहे राज्याच्या पहिल्या होते आज संजय गायकवाड यांची गाडी पोलिस आहे ते धुत आहेत त्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय पोलिसांनी आकलन झालेली आहे पोलिसांवर आपण पाहताय हमला कुठेतरी होतो तसं पाहिलं गेलं तर परवाच एपीआय हमला झाला पुण्यामध्ये ते कोयता गँग काल कोणीतरी त्यांच्या अंगावर गेलं मी मवाल्यांची नावं घेत नाही कोणीतरी एक दुसरं मवाली बोलतं की तुम्ही अशी परिस्थिती करून ठेवू की तुमच्या बायकोला पण फोन करू शकणार नाही ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत आणि आज ते कोण गद्दार आमदार त्यांनी गाडी धुवायला लावलं आपण पाहतो आहे की आज पोलिसांना हतबल एका बाजूला केलंच आहे दुसऱ्या बाजूला पोलिसांचा घराचा प्रश्न आहे साडेसहाशे कोटी आमच्या महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये आम्ही नियोजित केले होते पोलिस हाऊसिंगसाठी त्याचं काय झालं दुसऱ्या बाजूला आपण पाहतोय जो दंडशुल्क लावलेला आहे जसं वरळीमध्ये असेल तो दीडशे रुपये पर स्क्वेअर फूट लावलेला आहे तिसऱ्या बाजूला पोलीस भरती साडेसतरा हजार पदांची अठरा लाख तरुण तरुणी जे आले मुंबईमध्ये त्यांना कुठे झोपायला लावलं ला, मरीन ड्राईव्हवर आणि गिरगाव किंवा ते गिरगाव चौपाटीवर जो जोगेश्वरी पुलाच्या खालती ही परिस्थिती आज करून ठेवलेली आहे आणि ह्याच पोलिसांना ते वापरतात वारकऱ्यांवर लाठीचार्ज करायला ह्याच पोलिसांना वापरतात जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्ज करायला ह्याच पोलिसांना ते वापरतात महिलांवर लाठीचार्ज करायला युतीमध्ये बरेचसे नेते नाराज आहेत डॅमेज झालेल्या भाजपला तो डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आता नितीन गडकरी यांना महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय करण्यात येणार असतो मला वाटतं गडकरी साहेबांनी पहिलं मुंबई गोवा हायवे मुंबई अहमदाबाद हायवे आणि मुंबई नाशिक हायवे ह्याच्यावर फोकस करावं पण खूप वेळा आम्ही ऐकतो पाच किलोमीटर पाच मिनिटात बांधतात ते हे दहा वर्षात का नाही झाले लाडके कॉन्ट्रॅक्टर कोण आहेत आणि टोल कोण कलेक्ट करत हे त्यांनी सांगावं सोनिक जे आहेत ज्या महिला सचिव होत्या मग त्यांचा त्यांच्यावरती नक्की दबाव कोणाचा आहे कारण की पंचवीसला त्यांचा दबाव म्हणजे भाजप महिला विरोधी आहेत भाजप आणि मिंदे हे दोघे महिला विरोधी आहेत म्हणून मंत्री दोन असे घेऊन ठेवलेत ज्यांनी महिलांवर अत्याचार केले असतील तरी त्यांना सोबत घेतलेले ज्यांनी महिलांना शिवीगाळ केली त्यांना सोबत घेऊन ठेवलेलं आहे पालकमंत्री बनवलेले रेवण्णाचा प्रचार करणारे त्यांना महिला सी एस नकोच आहे आपला काल नियोजित दौरा होता मात्र तरी देखील तिकडे विरोधी पक्षातले खासदार तिथे आले होते आणि त्यामुळे तो राडा झाला होता मग अशावेळी संयम आणि समंजसपणा दाखवणं गरजेचं होतं परिस्थितीचा फक्त भेट घेण्यासाठी आपण तिथे गेला होता आणि त्यात हा राडा झाला नाही बघा कोणीतरी समोरून मवालीपणा करते म्हणून आम्ही काही मवालीपणा करत नाही तिथे महाराजांचा किल्ला तिथे गडकोट तिथे उभा आणि आपण पाहतोय पुढच्या घटनेसाठी आम्ही गेलेलो तर पाहणीसाठी जिथे भाजपचा भ्रष्टाचार लोकांसमोर आलेला आहे छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यामध्ये देखील त्यांनी भ्रष्टाचार केला आणि ती अनियमितता आम्ही लोकांसमोर आणत होतो आम्ही तर पाणीसाठी गेलो ना कधी घोषणा दिल्या तिथे कधी राजकीय काही केलं ठीक आहे कोणीतरी काहीतरी घटना घडली असेल मला काही जास्ती त्यांना महत्त्व द्यायचं नाही आहे मी अशा लोकांना महत्त्व देत नाही काही मात्र महत्व महाविकास आघाडीचा जागा उठवचा फॉर्म्युला पन्नास टक्के निश्चित झाल्याची माहिती समोर येते कारण आगा की आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती तुम्ही देखील ऍक्टिव्ह आहात महाविकास आघाडीचं सरकार येईल असं देखील तुम्ही मानत आहे नक्कीच महाविकास आघाडीच्या महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा आणि येणारं सरकार आमचं आहे हे जी लूट करणारी भाजपा आहे आणि महाराष्ट्र द्वेष्ठी भाजप आहे हेला मी पळवल्याशिवाय राहणार नाही थँक्यू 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 सर